मुलांनो, मागच्या भागामध्ये आपण अभ्यास का करायचा आणि त्यातलं सगळ्यात पहिलं स्किल म्हणजे एकाग्रता आणि लेखन याविषयी बोललो. आता आपण दुसऱ्या उरलेल्या वेगवेगळ्या प्रकारच्या स्किल्सबद्दल हळूहळू बोलायला सुरुवात करणार आहोत. जर आपण वाचतानाच नोट्स काढल्या तर काय फायदा होतो मुलांनो, की फोकस टिकून राहतो. कोणते मुद्दे महत्त्वाचे आहेत यासाठी तुमचा मेंदू कामाला लागतो. त्यामुळे एकाग्रता कशी टिकवायची हा प्रश्नच उरत नाही. शिवाय एखाद्या विषयाचं ग्रहण करताना बारकाईने विचार कसा करावा हे कौशल्यही तुम्ही आत्मसात करू शकता. हे मुद्दे म्हणजे नोट्स तुम्ही काढलेले असल्यामुळे तुम्हाला विस्मरणही होत नाही, परीक्षेची भीतीही वाटत नाही. तुम्ही समग्र अभ्यास केल्यामुळे संपूर्ण धडा तुकड्या तुकड्यामध्ये लक्षात न ठेवता एकत्र ध्यानात येतो. आता मजा ऐका स्मरण कौशल्याची. परीक्षा ही बहुंशी स्मरणावर म्हणजे मेमरीवर आधारित असल्याने सराव, प्रॅक्टिस म्हणजेच अभ्यास हा सारखा सारखा व्हायलाच हवा. स्मरण किंवा पाठांतर करताना विशेषतः मोठ्या उत्तरांच्या बाबतीत अडचण येते. त्याच्यासाठी आज आपण दोन पद्धती पाहणार आहोत. उत्तराचे एकूण 3 परिच्छेद करा. पहिल्या परिच्छेदामध्ये उत्तराची प्रस्तावना अर्थात इंट्रो किंवा सुरुवात, त्याची पार्श्वभूमी 3 ते 4 ओळीमध्ये लिहा. दुसऱ्या परिच्छेदामध्ये मुख्य उत्तर लिहा जे किमान 6 ते 7 ओळींचं असेल. आणि तिसऱ्या परिच्छेदामध्ये समारोप म्हणजेच शेवट असेल जो 3 ते 4 ओळीमध्ये अपेक्षित असतो. उत्तर लक्षात ठेवताना किंवा पाठ करताना या क्रमानेच करा. असं जर उत्तराचे 3 छोटे छोटे भाग केले तर पाठ करायला लक्षात ठेवायला सोपं जातं. मग मोठ्या प्रश्नांची भीती वाटत नाही आणि परीक्षेत तुम्ही हे प्रश्न सोडूनही देत नाही. ते प्रश्न तुम्ही अटेम्प्ट करता, ते सोडवता. आता आपण लक्षात ठेवण्याची किंवा स्मरणात ठेवण्याची, पाठांतर करण्याची आणखी एक दुसरी पद्धत पाहूया. काही काही वेळेला अशा पद्धतीने 3 उतार्यांमध्ये सुद्धा मुलांना प्रश्नांची उत्तरं पाठ होत नाहीत. त्यांनी त्या उत्तराचे चक्क 2-2 ओळीचे 10 मुद्दे तयार करा. प्रत्येक मुद्दा 2 ओळीचा. हे मुद्दे 2-2 म्हणजे 2 मुद्दे पहिले पाठ केले, नंतर 2 केले, मग परत चारही म्हणून पाहिले, अशा प्रकारे त्याचं पाठांतर करा. 10पैकी तुम्हाला 5 मुद्दे जरी आठवले आणि लिहिता आले तरीही तुम्हाला निम्मे मार्क नक्की मिळू शकतील. शिवाय या मुद्द्यांचे जर पहिले शब्द लक्षात ठेवले ना तर आपोआप संपूर्ण मुद्दे आठवतील. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अभ्यास का करायचा, तर तो स्वतःसाठी करायचा. हे तुम्हाला कळलं की आईवडिलांनी तुमच्यावरती आरडाओरडा करण्याची वेळच येणार नाही. हा विचार की मी माझ्यासाठी अभ्यास करतो हा तुम्हाला मोटिवेशन देईल, जबाबदारीची जाणीव देईल. अभ्यास करताना हा विचार अत्यंत आवश्यक आहे की आता हातात वेळ आहे, आता वेळ असतानाच अभ्यास करायला हवा. वेळ हातातून निघून गेल्यावर मला परीक्षेचं टेन्शन आलं असं म्हणणं म्हणजे जबाबदारी टाळणं हे अविचार करणंच आहे. मग पेपर सोडवतानाही हा विचार करा की किती मार्काला प्रश्न आलेला आहे हा, किती लिहिणं अपेक्षित आहे, किती कॉन्टेंट लिहायला पाहिजे. ते जर का पाहिलं तर तुम्ही मुद्दे अचूक लिहा, नेमके लिहा, म्हणजे तुम्हाला पूर्ण मार्क मिळतील. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अभ्यासाबाबत आणखी माहिती घेऊया मुलांनो. धन्यवाद.